अक्कलकोटेचे श्री swamisamarth Maharaj हे दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात. असहाय्य, तेजहीन, दुर्बल अशा झालेल्या समाजाला त्यांनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला. खुद्द स्वामी हे आपले नेहमी पाठ राखत असतात, अर्थात आपल्या पाठीशी कायम उभे असतात. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. स्वामी प्रत्यक्ष रूपाने सोबत नसले तरी स्वामी कृपेने त्यांचे सानिध्य भाविकांना पदोपदी जाणवते. स्वामींनी आजवर असंख्य भक्तांना ताठ मानेने जगायला शिकवले आहे. आजही तारक मंत्राच्या रूपाने स्वामींचे प्रासादिक शब्द भक्तांना जगण्याची एक उमेद देत असतात, एक बळ देत असतात. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या प्रकारचे टेन्शन हे असतेच. ताणतणाव, नैराश्य यात अडकलेल्या प्रत्येक जीवाला tarakmantra हा तणाव नियंत्रणाचे धडे हा देतच असतो. तारक मंत्रातले साधे शब्द हे प्रचंड दिलासादायक आहेत. रोज सकाळी आणि संध्याकाळी तारक मंत्राचे अवश्य पठण करा. काही दिवसातच तुम्हाला हे जाणवेल की तुमचे सर्व समस्या या दूर होत आहेत. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. tarakmantra जर तुम्हाला पाठ नसेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तेथे जाऊन पाहू शकता. स्वामी माऊली ही आपल्याला कसे एकदम संकटातनं बाहेर काढते याचा मी त्यांच्या कथेतील एक छोटासा प्रसंग सांगू इच्छिते. एकदा यमराज एका व्यक्तीला न्यायला आले. ती व्यक्ती स्वामी भक्त होती. तिने स्वामींना आणखी काही काळ त्यांची सेवा करण्याची इच्छा प्रकट केली. स्वामींनी यमराजाला त्याला नेऊ नकोस असे सांगून परतून लावले. एवढे सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे. आपला काळ कधी यायचा हे सर्वस्वी स्वामी माऊली ठरवतात. आपल्याला फक्त आपले काम हे उत्तम प्रकारचे करायचे आहे. आपल्या कामात स्वतःला झोकून द्यायचे आहे, म्हणजे जिवंतपणीच काय तर मरणोत्तर प्रवासही सहज पार पडेल. एवढी ताकद, एवढे सामर्थ्य स्वामी महाराजांच्या तारक मंत्रामध्ये आहे. तेव्हा नक्की रोज सकाळी तुम्ही तारक मंत्राचे पठण किंवा श्रवण अवश्य करा. श्री swamisamarth.